नमस्कार, लक्षवेधी महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत आहे. राजापूर तालुक्यातील साक्री नाटे विभागात एकाच रॉयल्टी पासवर 10-15 डंपरच्या ट्रिप मारल्या जातात. याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष, मनसेने लक्ष करत कारवाईची केलेली मागणी. नेमका काय विषय आहे, जाणून घेऊया.
मी जयेंद्र कोठारकर. आपण बघू शकतात या ठिकाणी एक कोणतरी तहसीलदारचं नाव सांगतोय, तिथे पेट्रोल पंप चालू केलेला आहे आणि त्या पेट्रोल पंपाचा जो काही हे काढलेला आहे त्याचा नंबर बघू शकतात MH 08 AP 9690. हा डंपर आहे. या डंपरमधना म्हणजे ट्रिपर आहे, या ट्रिपरमधना माल वाहतूक करतात हे आणि हे दगड वाहतूक करतात आणि हा प्रोजेक्टसाठी दगड वापरतात. इथे हा प्रोजेक्टसाठी दगड वापरायचा आहे. आजपर्यंत कोणताही प्रोजेक्टला याने दगड वापरलेला नाही आहे. जो दगड टाकायचा होता तो दगड टाकलेला नाही आहे. आता जसं मी ऑब्जेक्शन घेतल्याच्या नंतर आपण बघू शकता त्याच्यामध्ये हा पास आहे. हा एका पासवरती 10-10 10-10 15-15 ट्रिप मारता याच्यामध्ये. हा यांचा पास आहे, जिल्हाधिकारी कार्यालयाने यांना हे दिलेलं आहे जांभा दगड टाकण्यासाठी. हा ए इकडे,
हाँ जी बाबू।
हा कधीचा पास आहे?
ये कल बाबू जी, ये कल ही की गड्डी लोडिंग खड़ी थी।
कालची.
यहाँ कल गाड़ी खराब खड़ी थी ना सर।
मग आता का नाही घेतला? आज पास नाही का घेतलास? पास दिलेला आहेत ना तुम्हाला?
सर गाड़ी खराब खड़ी थी।
अरे गाडी खराब झाली, गाडी रिपेअर झाली ना तुझी?
हाँ, रिपेयर अभी मिली सर।
मग तुला पास चेंज करता नाही आला का?
सर मैं यहाँ नहीं, यहाँ आता तो पास मेरा से सर।
तुम्ही हे एका पास वरती 10-10 ट्रिप डंपर माती हे आणून टाकतात दगड. आता त्या पेट्रोल पंप कुठेतरी चालू आहे, त्या पेट्रोल पंपाचा दगड घेतला यांनी.
हाँ।
याच्यावरती प्रशासनाने कारवाई करावी एवढंच मी मागणी मागतोय.